बीडमध्ये बंद पडलेल्या मल्टीस्टेट ठेवीदार कृती समितीची बैठक संपन्न झाली. आज Beed जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दालनात ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट, Rajasthani, Masaheb Jijau, Marathwada urban, Majalgaon, Laxmimata urban, Parivartan, Matoshree व इतर मल्टीस्टेट आणि पतसंस्थाचा कामकाज आढावा बैठक प्रवीण फडणीस, विभागीय सहनिबंधक लातूर यांच्या अध्यक्षतेखाली Beed या ठिकाणी पार पडले. सदर बैठकीस सतीश सोनी उपजिल्हाधिकारी, सतीश तोटाबार DDR, समृद्ध जाधव, प्राध्यापक सचिन उबाळे पाटील उबाळे ठेवीदार कृती संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य मुख्य प्रवर्तक, ज्ञानराधा मल्टीस्टेट आणि इतर संस्थाचे अवासायक, उपनिबंधक, सहाय्यक निबंधक अधिकारी, ठेवीदार संघटना प्रतिनिधी यावेळी मोठ्या संख्येने हजर होते. याच दरम्यान सचिन उबाळे काय म्हणाले तर पाहूयात.
बैठक जी आज घेण्यात आली, या बैठकीला प्रमुख उपस्थिती ज्यांची होती असे मराठवाड्याचे सहनिबंधक फडणीस साहेब, त्याचबरोबर ज्यांची फक्त मल्टीस्टेटवरती काम करण्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी नियुक्ती केली असे आमचे उपजिल्हाधिकारी सोनी साहेब, ज्ञानराधावरती ज्यांची लिक्विडेटर म्हणजे व्यावसायिक म्हणून ज्यांची निवड झालेली आहे असे समृद्ध जाधव साहेब, Beed जिल्हा निबंधक तोटेवार साहेब आणि 12 ते 13 मल्टीस्टेटवरती व्यावसायिक आणि प्रशासक म्हणून ज्यांच्या निवडी झालेल्या आहेत असे सर्व व्यावसायिकांची आज Beed जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आमच्या उपस्थितीमध्ये, म्हणजे आम्हालाही त्या बैठकीचं निमंत्रण होतं अधिकृत, म्हणून आम्ही त्या बैठकीला उपस्थित राहिलो. आजच्या बैठकीमध्ये आत्तापर्यंत व्यावसायिकांनी काय काम केलंय, प्रशासकांनी काय काम केलंय, बँकेकडं किती निधी जमा झालेला आहे, किती कर्ज वसुली बँकेनं केलेली आहे, किती कर्ज जे धारक आहेत त्या कर्जधारकांना आतापर्यंत किती नोटिसा यांनी पाठवलेल्या आहेत. आणि आजच्या या बैठकीमध्ये विशेष करून मला सांगायचं आहे की मराठवाडा सहनिबंधक जे फडणीस साहेब आहेत त्यांनी जे काही कर्जधारक आहेत, ज्ञानराधा असेल, साईराम असेल, राजस्थानी असेल, मासाहेब जिजाऊ असेल, लक्ष्मी माता अर्बन असेल आणि इतर काही ज्या मल्टीस्टेट आहेत या मल्टीस्टेटमध्ये जे काही कर्जदार आहेत यांच्यावरती 138, 101, 105 अन्वये कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर बऱ्याच मल्टीस्टेटचं ऑडिट हे राहिलेलं आहे, अपूर्ण आहे, ते ऑडिट करण्याचे आदेशसुद्धा आज मराठवाडा सहनिबंधकांनी तातडीनं त्यांना आदेश दिलेले आहेत की 15 दिवसामध्ये या सर्व संस्थेचं ऑडिट करा आणि त्याची माहिती पुढच्या मीटिंगमध्ये मला दिसली पाहिजे. म्हणजे असे सक्तीचे काही आदेश आजच्या बैठकीमध्ये सर्व व्यावसायिकांना देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सोनी साहेबही या बैठकीला उपस्थित होते. ज्या काही जप्त केलेल्या प्रॉपर्टी आहेत ज्ञानराधाच्या संदर्भामध्ये 80 प्रॉपर्ट्या आणि त्याच्यानंतरच्या 27 प्रॉपर्ट्या अशा एकूण 107 प्रॉपर्ट्या ज्या जप्त केलेल्या आहेत त्या प्रॉपर्ट्या विशेष न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. जेणेकरून आमचा जो लढा आहे की त्या प्रॉपर्ट्याच्या लिलावाची तारीख जाहीर झाली पाहिजे, परवानगी मिळाली पाहिजे. तर आता हा लढा जो आहे, हा लढा आता रस्त्यावरती जो लढत असताना जो जनरेटा आम्ही जो प्रशासन आणि शासनाला देतोय त्या रेट्याचं हे आज थोडंफार बळ आणि यश आम्हाला कुठेतरी दिसताना दिसून येत आहे. म्हणून जे कोर्टामध्ये ज्या प्रॉपर्ट्या दाखल केलेल्या आहेत त्या प्रॉपर्टीच्या लिलावाची तारीख कोर्टानं तात्काळ जाहीर करावी यासाठी येत्या 8 दिवसामध्ये ज्ञानराधासहित इतर मल्टीस्टेटचा संपूर्ण मराठवाड्याचा महाराष्ट्राचा दौरा ठेवीदार संघर्ष कृती समितीच्या वतीनं करण्यात येणार आहे. आणि 26 जानेवारीच्या अगोदर धुळे सोलापूर जो महामार्ग आहे तो आम्ही चक्का जाम करणार आहोत. आमच्या लिलावाची तारीख जर जाहीर नाही झाली तर आम्ही रस्त्यावरती एकही वाहन फिरू देणार नाहीत. त्यांची जी नेमणूक झालेली आहे, कुणाची 6 महिन्यापूर्वी झालेली आहे, कुणाची 4 महिन्यापूर्वी झालेली आहे आणि तांत्रिक गोष्टीच्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावरती व्यावसायिक मात करत एक एक पाऊल पुढे जात आहेत. आता राहिलाय प्रश्न त्यांच्या कामावरती समाधानी आहे का नाही, कारण ते सुद्धा एक माणूस आहेत, म्हणजे ते एक आपल्यासारखाच जीवन जगणारा मनुष्य प्राणी आहे. तो सगळ्या कामाच्या व्यापातून ह्या मल्टीस्टेटवरती काम करतो, हे खरोखरी त्यांना दाद देण्यासारखं आहे. कारण मल्टीस्टेटमध्ये आज असं वातावरण होतं, आज आमची इथं बैठक असताना बऱ्याच ठेवीदाराला असं वाटलं की इथंच पैसे वाटायला लागले. तर म्हणजे ठेवीदार हा बऱ्यापैकी अजूनही त्यांना काही गोष्टी माहीतच नाही आहेत की काय चाललंय किंवा काय व्हायला लागलंय किंवा काय होतंय. आणि विविध प्रकारच्या अफवा आजही बाजारामध्ये फिरतायत की इकडं पैसे देणार आहेत, तुमच्या आम्हाला एफड्या आणून द्या, आम्ही तुम्हाला पैसे देतो. परंतु ह्या सर्व अफवा आहेत. व्यावसायिकांचं काम चांगल्या रीतीनं चालू आहे, व्यावसायिक चांगल्या प्रकारे काम करतायत. त्यांना जे काही टेक्निकल प्रॉब्लेम येत आहेत आता त्या टेक्निकल प्रॉब्लेमवरतीच आज उपाय करण्यासाठीच आजची बैठक होती. मराठवाड्याचे जे सहनिबंधक आहेत फडणीस साहेब यांनी त्यांना तातडीचे आज आदेश दिलेले आहेत की ऑडिट करा, सॉफ्टवेअर मागवून घ्या, सॉफ्टवेअरमध्ये जे काय दिसतंय ते तातडीनं मला पुढच्या बैठकीमध्ये हे सगळं दिसलं पाहिजे, असे सक्तीचे आदेश सहनिबंधक फडणीस साहेब यांनी सर्व व्यावसायिकांना दिलेले आहेत. आणि आम्ही एक ठेवीदार संघर्ष कृती समिती म्हणून आशा करतो की येणाऱ्या बैठकीमध्ये खूप काही पॉझिटिव्ह आम्हाला दिसेल, नाहीतर आम्ही सरकारला अल्टिमेटम दिलेलाच आहे, धुळे सोलापूर हा मार्ग आम्ही बंद करणार आहेत. 26 जानेवारीच्या अगोदर ठेवीदाराला जर न्याय मिळाला नाही, कोर्टानं परमिशन दिली नाही, तर ठेवीदार संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आणि ज्यांनी आम्हाला वारंवार आमचा विधानसभेमध्ये आवाज उठवला, विधानसभेमध्ये प्रश्न मांडले असे माझे नेते, Beed जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय सुरेश अण्णा धस, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके, Beed विधानसभेचे आमदार संदीप भैया क्षीरसागर, गेवराई विधानसभेचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या माध्यमातून यांच्या कानावरती हा संपूर्ण विषय घालून त्यांना सोबत घेऊन धुळे सोलापूर महामार्ग आम्ही बंद करणार आहेत.